असं कळतं की काल एकनाथ शिंदेचा बॅनरवरती फोटो नव्हता. आज असं काय घडलं की आहे ना एकनाथ शिंदेचा फोटो संघर्ष योद्धा म्हणून टाकण्यात आला. असं काय तुम्हाला काय वरनं आदेश आला त्याबद्दल तुम्हाला आज बॅनर बदलण्यात आला?
आमचे आदरणीय नेते आणि आक्रमक नेते माननीय विजयबापू शिवतारे आत्ता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत पंचवीस हजार मताच्या मताने निवडून आले होते आणि त्यांची मंत्रिपदाची वर्णी लागणार होती आणि आमच्या माहितीनुसार त्यांचं नाव फिक्स झालं होतं. ज्या दिवशी शपथ होतं त्या दिवशी दुपारपर्यंत त्यांचं नाव आपल्या सगळं सर्व चॅनल दिसत होतं, म्हणून आम्ही सर्व बॅनरबाजी सगळे तयार ठेवले होते बापूंच्या मंत्रिपदाचे आणि अचानक त्यांचं नाव त्यातनं गायब झालं. याची बातमी आमचा राग उद्योग झाला आणि आम्ही तो बॅनर छापला. पण काहीच वेळापूर्वी आम्हाला बापूंचा आदेश आला आणि त्यानुसार आम्ही बॅनर चेंज केलं. आपल्याला माहितीच आहे की पुणे जिल्ह्यात शिवसेनेची एकमेव जागा आलेली आहे आणि ती फक्त बापूंच्या रूपाने आलेली आहे. काही लोकांना शिव पुणे जिल्हा हा त्यांचा असं असं वाटतं त्यांना की हा जिल्हा आम्हाला आंदन दिला आहे, पण एकमेव नेते बापू असे आक्रमक आहे की त्यांच्या रूपाने ही जागा शिवसेने मिळाली आणि म्हणून आम्ही तो बॅनर बंद राग केलेली खतखत होती.
असं दिसतंय की काल देवेंद्र फडणवीसांचा सुद्धा फोटोवरती फ्लेक्सवरती फोटो होता, तर त्यांच्याबद्दल तुमच्या मनात राग नव्हता का?
असं काय नाही आहे. काय होतं, एकनाथ शिंदे बा बाई म्हटलं की पक्षप्रमुख आमचे होते ते आणि त्यांच्या क्वार्टरवरून बापूंना मंत्रिपद भेटणार होतं. आता दा एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेब हे बारा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्याबद्दल त्यांच्याबद्दल राग हा विषय नव्हता. आम्ही राग फक्त व्यक्त एक बाईंच्या रूपातच केला होता.
तसं आज बी बघ बघितलं तर इथं अजितदादांचा सुद्धा कुठेही फोटो दिसत नाही, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय अजितदादांनी त्यांच्या पक्षातून उमेदवार दिला होता, त्यामुळे त्यांचा विषय येतच नाही आमच्यापर्यंत.
तसं बघितलं तर अजितदादांचा सुद्धा इथं काल बी फोटो नव्हता, आज बी फोटो नव्हता. तुम्ही काय सांगाल याबद्दल?
पुरंदरची भूमी आणि दुष्काळ हे गणित संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहे. त्या दुष्काळाला कोण जबाबदार आहे याच्या इतिहासात आम्ही जाणार नाही, पण पुरंदरचं भविष्य उज्ज्वल व्हावं यासाठी आमचे नेते विजय बापू शिवतारे प्रचंड संघर्ष करत आहेत. कालच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये राजभवनातून प्रसिद्ध होणाऱ्या गॅजेटमध्ये पाचव्या नंबरवरती विजय बापू शिवतारेंचं नाव होतं आणि शेवटच्या क्षणी त्यांचं नाव गाळण्यात आलं. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना उफाळून आल्या आणि त्यातून तो बॅनर लावण्यात आला होता, ज्याच्यामध्ये राज्याचे प्रमुख म्हणून आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचा फोटो लावला होता. कारण की आमची अशी भावना आहे की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांचं स्वप्न जर खऱ्या अर्थाने कोणी पूर्ण केलं असेल पुणे जिल्ह्यामध्ये तर ते विजय बापू शिवतारे आहेत. स्वातंत्र्य उत्तर काळानंतर भारताच्या लोकशाहीमध्ये खऱ्या अर्थाने काँग्रेस मुक्त पुणे जिल्हा करण्याचं जर श्रेय कोणाला असेल तर आमचे नेते विजय बापू शिवतारे यांना आहे आणि त्यांच्या कष्टाचं फळ म्हणून त्यांना मंत्रिमंडळातून जर डावलण्यात येत असेल तर आम्ही आमच्या भावना या पद्धतीने व्यक्त होणं सर्वसामान्य मताला धरून आणि उचित असं आहे. पुरंदरची भूमी संघर्षातून उभी राहिलेली भूमी आहे. हिंदुस्थानचा इतिहास पुरंदरच्या मातीतून घडलेला आहे आणि इथून पुढे तो घडत राहणार आहे. ते घडवण्याचं पवित्र काम आमचा संघर्ष योद्धा आमचे नेते विजय बापू शिवतारे पुढच्या येणाऱ्या काळामध्ये करत राहतील. मंत्रिपद आणि शिवतारे बापूंची कामाची पद्धत आणि त्यांची राजकारणातली उंची या दोन गोष्टींची कधी तुलना होऊ शकत नाही. मंत्रिपदाशिवाय देखील पुरंदरची भूमी सुजलाम सुफलाम करण्याचं जे बापूंचं ध्येय आहे, इथे औद्योगिक क्रांती घडवण्याचा जो बापूंचा मानस आहे, पुरंदरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ आणण्याचा बापूंचं जे ध्येय आहे ते ध्येय गाठण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांना संपूर्ण पाठबळ देऊ आणि मंत्रिपदाशिवाय आम्ही ही सर्व प्रकल्प महा पुरंदरमध्ये येतील याची काळजी घेऊ.
कार्यकर्त्यांनी केलेल्या भावना व्यक्त आणि आमच्या आमचे नेते माननीय विजयबापू शिवतारे यांनी दिलेला आदेश या सगळ्यांचा समन्वय साधत बापूंच्या आदेशाचं पालन करून आम्ही तो बॅनरमध्ये जो बदल केलेला आहे तो फक्त आणि फक्त आमच्या आमचे नेते माननीय विजयबापू शिवतारे यांच्यासाठीच आहे.
काल बापूंनी हे सांगितलं तुम्हाला की आहे ना, जर अडीच वर्षानंतर मुख्यमंत्री म- मंत्रिपद जर दिलं तरी आम्ही घेणार नाही, याच्याबद्दल काय सांगता?
नक्कीच बापूंचं ते वैयक्तिक मत आहे, त्यांच्याही त्या भावना आहेत, कारण की त्यांनासुद्धा अपेक्षा होत्या की सर्वोच्च नेते एकनाथभाई शिंदे यांच्याकडून तो न्याय होईल आणि त्यांच्याकडून पण त्या झालेल्या भावना ह्या त्यांच्या भावनेचा तो उद्रेक आहे आणि ते जे त्यांनी व्यक्त केलं ते त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे.